जरूरत पड़ी तो स्ट्राइक करने के लिए तैयार है?
लाईव्ह चेक करा, लाईव्ह करो.
लेबर के पास आने के लिए तैयार है? काम बंद करने के लिए तैयार है? फिर होएगा तो हम लड़ने के लिए तैयार हैं. नीचे मुंडी डाल के जीने के लिए तैयार है क्या? बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष हमारा, संघर्ष हमारा, संघर्ष हमारा.
prabhavshalinews.
तुम्हारी मांगे कैसे लेंगे? तुम्हारी मांगे कैसे लेंगे? कौन लड़ेगा? कौन लड़ेगा? तैयारी में रहो. और आज जो मोर्चा में नहीं आए उनको साइड में लेके बराबर समझा दो. कैसे समझाने का तुमको मालूम है? आज हम बोलना चाहते हैं कि बाकी यूनियन के लोगों को भी, हम लड़ाई छोड़ने वाले नहीं, हम लड़ाई छोड़ने वाले हो गया इतना? और भाषण करू. बस हो गया, मेरा आवाज है. वो देखो, पुलिस वाला भी चिल्लाने लगा, जाने का टाइम हो गया अभी.
तर नक्कीच एकंदरीत कामगार इकडे जमलेले आहेत, तर आपण थोडक्यात जाणून घेतोय. एकंदरीत मोठ्या संख्येत इथे कामगार आलेले आहेत, थेट आपल्या बरोबर लाईव्ह जोडलेले आहेत. आपण थोडक्यात जाणून घेतोय. अं, काय सांगाल, काय मागण्या, परत एकदा आपण इथे जमलात?
संपूर्ण मुंबईमध्ये मोटर लोडिंगचं जे काम आहे की ज्याच्यामध्ये आता जवळजवळ सात एक हजार लोक काम करतात, परमनंट कामगार पण आहेत त्याच्यामध्ये सात हजार मध्ये आणि कंत्राटी सफाई कामगार पण आहेत. त्याच्या खेरीज जवळजवळ हजार एक ड्रायव्हर आहेत. या सगळ्या ड्रायव्हरना, लेबरना ते हुसकवून काढायचं आणि त्याच्या जागी एकच एक मोठा कॉन्ट्रॅक्टर आणायचा असं चाललेलं आहे. साधी गोष्ट आहे, आता पुढच्या तीन चार महिन्यात इलेक्शन होणार आहे, तर इलेक्शनच्या नंतर हा निर्णय घ्या ना. तुम्हाला एवढी घाई काय आहे? कारण त्यांना या कामगारांना देशोधडीला लावायचंय, या ड्रायव्हर्सना देशोधडीला लावायचंय. ड्रायव्हर लोग है क्या इधर? ड्रायव्हर लोग तो ये हम सब लढेंगे. आम्ही त्यांना हे सांगतोय की या कामगारांना आता ट्रक जो आहे ना तो ट्रक अजून मोठा होणार आहे आणि सहा कामगाराच्या ऐवजी तीन कामगारात काम. तेव्हा आम्ही सांगितलेलं आहे, आमचा पगार, आमचं कामाचं स्वरूप आणि कामाचा क्वांटम याच्यात फरक होता कामा नये. त्यांनी तत्वतः मान्य केलंय पण लेखी द्यायला तयार नाहीत. आम्हाला त्याच्यासाठी संघर्ष करावा लागेल, आम्हाला त्याच्यासाठी लढावं लागेल. आणि ही जी आउटसोर्सिंगची पद्धत आहे ही पद्धत आम्हाला मान्य नाही. आउटसोर्सिंगमुळे कायमची पदं रिक्त राहणार आहेत आणि हे आम्हाला मंजूर नाही. आम्ही आतापर्यंत अठ्ठावीस वर्ष लढून साडेचार हजार कंत्राटी सफाई कामगारांना परमनंट केलंय. पुढच्या जवळजवळ चार हजार कामगारांच्या केसेस तिथे पेंडिंग आहेत आणि या केसेस पेंडिंग असताना स्टेटस को ठेवला पाहिजे. त्यांच्या कामात कोणताही बदल होता कामा नये ही मागणी आहे आणि ही मागणी आणि प्रायव्हेटायझेशन बंद झालं पाहिजे ही आमची मागणी आहे. त्याच्यासाठी आम्ही संपाची नोटीस दिलेली आहे. आजपासून संप होता पण तो आज न करता बीएमसीने सांगितलं की पुढे ढकला, आम्ही पुढे ढकलतोय, पण याचा अर्थ बेमुदत नाही पुढे जाणार. त्यांनी आम्हाला लिखित मध्ये दिलं पाहिजे. तोंडी मान्य केलंय, लिखित मध्ये मान्य केलेलं नाही आणि म्हणून आम्ही लढणार, कारण मेहरबानीवरती आम्हाला जगायचं नाही.
एकंदरीत किती कॉन्ट्रॅक्टर कर्मचारी आहेत ज्यांच्यावर आता ही वेळ आलेली आहे?
जवळजवळ साडेचार हजार कामगार.
अच्छा, तर चर्चा झालेली आहे काय, एक तोडगा निघालेला आहे का एकंदरीत?
तोडगा निघालेला नाही, पण तोडगा काढण्याची बीएमसीची मानसिकता आहे, पण लेखी पाहिजे आम्हाला आणि ते लेखी द्यायला तयार नाहीत.
सकारात्मक चर्चा होईल असं वाटतं का?
बघूया, आम्ही सकारात्मक लढ्याच्या तयारीत आहोत.
वाटतं न्याय भेटेल?
लढ न्याय ह्याचं भविष्य कोणी सांगावं? लढणं आपल्या हातात आहे, लढवून जिंकणं आपल्या हातात आहे. त्यामुळे आम्ही आता लढण्याची तयारी करत आहोत.
मुख्यमंत्र्यांना काय आव्हान आहे?
मुख्यमंत्र्यांना हे काय तुमच्या डोळ्यासमोर आहे सगळं, तुम्ही त्याच्यात लक्ष घालावं आणि या कामगारांना न्याय द्यावा. याच्यामध्ये फक्त आणि फक्त दलितच कामगार काम करतात ही बाब लक्षात ठेवली गेली पाहिजे. त्यांचा परमनन्सीचा दरवाजा कायमचा बंद करणं हे योग्य नाही. आणि हे जे प्रायव्हेटायझेशन आणि बाहेर द्यायचं, आउटसोर्सिंग करायचं, याला आमचा विरोध आहे.
प्रायव्हेटायझेशन जे करण्यात येत आहे, एवढं एवढं प्रेम का होत होतंय का त्यांच्यावरती एवढी,
यांना कामगार कायदे मोडीतच काढायचे आहेत आणि ते मोडीत काढल्यानंतर सुद्धा आम्ही जिंकलो, त्यामुळे आता त्यांना लक्षात येत नाही काय करायचं.
म्हणूनच एकंदरीत विलंब होतोय का?
विलंब होत नाही, त्यांना घाई झाली आहे. दहा जूनच्या आत हे नवीन टेंडर फायनलाइज करायचंय त्यांना.
तर तुम्हाला मंजूर आहे का?
अजिबात मंजूर नाही.
पुढची भूमिका काय असेल?
आम्ही लढणार. आम्ही आता न्यायालयात जाऊ, लेबर कोर्टात जाऊ, लेबर कमिशनरकडे जाऊ. लेबर कमिशनरकडेच आमची मिटिंग होती काल. बीएमसीने आज चर्चेला बोलावलं होतं.
झाली सकारात्मक चर्चा?
चर्चा झाली, तोंडी सकारात्मक आहे, लेखी सकारात्मक झाली पाहिजे.
नक्की. तर आपण बघतोय एकंदरीत चर्चा सध्या झालेली आहे, पण तोंडी झालेली आहे, यांना लेखी हवी आहे. जोपर्यंत लेखी भेटत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या मुद्द्यांवरती, आमच्या मागण्यांवरती ठाम आहोत. एकंदरीत आपण बघताय मोठ्या संख्येत एकत्रित साडेचार हजार कर्मचारी आज आझाद मैदान इथे आपल्या प्रश्नांसाठीच एकत्रित इथे पोहोचलेले आहेत. तर नक्कीच हे पाहावं लागेल की खरोखर लेखी देण्यात येते का, ह्या जे कॉन्ट्रॅक्टी कर्मचारी आहेत त्यांना योग्य तो न्याय भेटतो का, हे पाहणं आता महत्वाचं राहील. लढा तर सुरू आहे, पण लढ्याच्या माध्यमातून कुठपत यश भेटतं हे पण पाहणं महत्वाचं आहे, कारण की प्रत्येक लेबरांचं लक्ष आता सध्या न्यायाकडे लागलेलं आहे की न्याय कशा प्रकारे होतोय आणि दिलासा लेबर लोकांना भेटतोय का हे पाहणं महत्वाचं राहील. नक्की नक्कीच तर आपण बघताय लाल झेंड्याची ताकद आझाद मैदान इथे आपल्याला मोठ्या संख्येत दिसते आणि ह्याच लाल झेंड्याखालीच आपल्या मागण्या सध्या इथे सरकार दरबारी मांडण्यात येत आहेत. तर आता पाहणं महत्वाचं राहील. तर नक्कीच थेट आम्ही लाईव्ह तुमच्यापर्यंत आपले हा महिला इथे आपल्या बरोबर महिला कामगार आहेत, काय सांगाल, काय मागणी?
आमची एकच मागणी आहे की आमच्या जेवढे सगळे जेवढे माणसं आहेत आमच्या गाडीवरले आणि पुन्हा कामगार आमच्या महिला आहेत, काही काहींना दोनशे रुपये हजेरीने म्हणतात, काही काहींना तीनशे रुपये हजेरीने म्हणतात.
हा
काम करायचे नाही चालत घर, मग नाही परवडत.
चालतं घर चालतं परवडतं. मग आता सरकार आणि बहिणींसाठी अनेक योजना केलेल्या आहेत, तर मग कामगारांसाठी पण करायला पाहिजे असं वाटतं
त्यांनी कामगारासाठी पण काही ना काही करायला पाहिजे.
वाटतंय असं?
हो, पण आता कसं माहितीये काय, ज्यांचे ज्यांचे दोनशे दोनशे रुपयावर कसंच घर चालणार हो साहेब. ज्या महिला आहेत ना आमच्या संगती तीनशे रुपये हजेरीने काम करतात, आमचे म्हणतात पगार पण चाल म्हणजे वाढवून देत नाहीत आणि आम्हाला मरणाचं काम बरं सांगतात आणि तीनशे रुपयावर हजेरी पण करायला सांगतात. मग ते तीनशे रुपये महिन्याने करसान तर करा काम, नाहीतर घरी बसा.
घरी
हा, असे बोलतो.
तर नक्की तर आपण बघ,
आणि बोलल्याच्या नंतरला ना काय करतात माहितीये का, जेव्हा बाई बोलणार ना त्या बाईला घरी बसवणार.
पण आपण तर लाडकी बहीण आहात ना, मग बहिणीला घरी बसून घर चालणार कसं?
अहो ते लाडकी बहीण नुसतं त्यांचं पुढं केलं त्यांनी, त्यांचे जे आहे ना ते पुढं केले, पुढची त्यांना घ्यायची होती मग.
मतांची झाली कडकी आणि बहीण झाली लाडकी.
हा, बहीण लाडकी अशी झाली गोष्ट ते.
हा काय काय परत एकदा?
मतांची झाली कडकी आणि बहीण झाली लाडकी.
हा अच्छा, भाऊ मग कुठे जाणार?
भाऊ जाणार.
भाऊ रे, आज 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 एक भाऊ मंत्रिमंडळात आले ना, मग बस झालं. एक भाऊ आला तर बस झालं.
मग बाकी भाऊ कुठे जाणार?
अरे एक आला की सगळे आले ना त्याच्या पोटात.
अच्छा, नक्की.
प्रत्येकाचं पोट भरलं पाहिजे असं थोडी आहे.
नक्की.
नेत्याचं पोट भरलं की झालं.
नक्की. तर भावांबरोबर पण योग्य तो न्याय व्हायला पाहिजे. बहिणींसोबत सरकार आहे, तसंच भावांचाही विचार केला पाहिजे. मोठ्या संख्येत भाऊ इथे पोहोचलेले आहेत, आशेने भाऊही पाहताय सरकारकडे. तर सरकार आता ह्याकडे कसं पाहतं हे आता महत्व बघायला महत्व राहील. कारण की आपल्याला ह्या संदर्भात काय वाटतंय कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा prabhavshali news.
तर आझाद मैदानामध्ये एवढ्या.